होतं की जरांगे पाटलांना मुंबईमध्ये यायची वेळ पडणार नाही, मात्र आजपासून त्यांचा मुंबईकडे कूच सुरू होते. खरं तर आजपासून त्यांच्या दौऱ्याला सुरुवात होते, उपोषणाला सुरुवात होते.
काही वेळातच सुरू होतात.
नाही, आता आम्हाला असं वाटलं होतं की अनेक जण जाऊन प्रयत्न करतोय, विशेषतः प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू आमदार किंवा गिरीश महाजन साहेब, अनेक मंडळी की जे आता OBC दाखले जे कुणबीत निघालेले आहेत ते 54 लाख लोकांना देण्याची सुद्धा प्रक्रिया सरकारने सुरू केलेली आहे. फक्त सगळे सोयरे ह्याच्यामध्ये थोडं अडकलेलं होतं, त्यामध्ये बरंचसं समाधान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं अजूनही समाधान त्यांना व्हायला काही वेळ लागणार नाही, होईल त्यांचं समाधान.
जरांगेंची प्रकृती ठीक नाही तरी देखील आज चालत चालतच ते उपोषण देखील करणार आहेत. मुंबईमध्ये येऊन खरं तर उपोषणाला सुरुवात करणार होते, मात्र ते चालत जात असताना आता उपोषणाला सुरुवात.
नाही, वास्तविक अशा पद्धतीने त्यांनी करू नये, कारण मुळातच मागच्या उपोषणामुळे त्यांची तब्येत बिघडलेली आहे. मला वाटतं त्यांनी ते रिस्क घेऊ नये आणि मला वाटतं शासन मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कटिबद्ध आहे, त्यावर विश्वास ठेवावा.
पण सरकारनं दिलेले शब्द पाळले नाहीत म्हणून जरांगे पाटलांवर हे आज वेगळी वेळ आहे असं शरद पवार आज प्रेसमध्ये म्हटले.
अनेक वेळेला मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि जे जाणारं शिष्टमंडळ आहे त्याने समजावून सांगितलं होतं की आम्ही कुणबी जेवढे जर तुम्ही पुरावे द्याल तेवढ्या लोकांना मराठी समाजाच्या आम्ही कुणबीचे दाखले देऊ, त्याशिवाय आपण OBCचं आरक्षण कमी करून तुम्हाला आरक्षण देता येणार नाही, ही भावना सातत्याने प्रकट केलेली आहे. आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मला वाटतं एक आठवडाभरात पूर्णपणानं आता सर्वेक्षण होणार आहे आणि आपल्याला मराठा समाज मागास करण्यासाठी आता जी भोसले समिती आपण नेमलेली आहे त्यानुसार बरंचसं मोठं काम सुरू केलेलं आहे.
राष्ट्रवादीच्या पक्ष
आहे असा एक आरोप जरांगे पाटील
तसं नाही म्हटलं त्यांनी, हे होऊ नये म्हणजे माझं उपोषण यासाठी टॅप केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
तर कोण?
कोणी टॅप केलं त्यांनी जाहीर करावं ना.
खरं तर शरद पवारांनी परवा पदाधिकाऱ्यांचा एक मेळावा घेतला बारामतीमध्ये.
अनेक चुका ज्या होतील अशी शक्यता वर्तवण्यात येते, मात्र आम्ही ती खबरदारी घेतल्याचं जयंत पाटील म्हणतात, त्यामुळे आम्हाला कसलीही भीती नाही असं.
मला माहिती नाही खबरदारी कुठली घेतलेली आहे त्यांनी.
पण एकूण
साहेब, मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी काही लोक
त्यांकडं क्षमता असूनही आणि अनेक लोक सांगत असताना देखील मी त्यांना संधी दिली नाही, मात्र ज्यांना संधी दिली ते माझ्याबरोबर राहिले नाहीत, अशी खंत त्यांनी व्यक्त करून दाखवली बारामतीच्या कार्यक्रमात.
मी कधी ऐकले नाही.
पण सुप्रियाताईंना आपण संधी दिली नाही म्हणजे तुम्हाला.
नाही, मी ते ऐकलं नाही, मी ऐकल्यानंतर सांगेन त्यावर.
मराठा आरक्षणासंदर्भातलं सर्वेक्षण देखील आता
रोहित पवारांच्या वरती.
आता हे बघा, जर त्यामध्ये तथ्यच नसेल तर ते चौकशीत बाहेर पडतील.
मराठा समाजाला मागास ठरवण्यासाठी जी सर्वेक्षण आहे ते आता 23 तारखेपासून सुरू होणार आहे, त्याबद्दल.
मी सांगितलं ना की मराठा आरक्षण एक आठवड्याच्या आत आपण समाज आरक्षण करण्यासाठी पूर्णपणानं सर्व स्तरावर आपण त्याचं सर्वेक्षण सुरू केलेलं आहे आणि आठवड्यात पूर्ण झाल्यानंतर मराठा समाज आपण मागासवर्गीय ठरवू, विशेष अधिवेशन म्हणून मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारची आहे.